नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
इंद्रायणी विद्या मंदिराचे यशोदा महादेवराव काकडे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, तळेगाव दाभाडे या नव्याने सुरू होत असलेल्या कॉलेजच्या अद्ययावत कम्प्युटर लॅबचे उद्घाटन आज गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. इमिटेक टेक्नॉलॉजीज इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून सुमारे 65 लाखाच्या CSR फंडातून या अद्ययावत अशा लॅबची निर्मिती करण्यात आली आहे. याप्रसंगी कंपनीचे डिरेक्टर फ्लोरियन हिटझर, मॅनेजिंग डिरेक्टर व CEO Ashish Bhalla, purchase head Kaustubh Kulkarni, Indrayani विद्या मंदिराचे अध्यक्ष रामदास काकडे, सेक्रेटरी चंद्रकांत शेटे यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी निरुपमा कानिटकर, संजय साने, युवराज काकडे, रणजित काकडे, प्राचार्य संभाजी मलगे, संजय आरोटे, रोटरी क्लब ऑफ तळेगावचे सदस्य तसेच शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी निरुपमा कानिटकर यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. प्रमुख अतिथींनी आपल्या मनोगतातून या संस्थेला मदत केल्याचे समाधान व्यक्त केले. तसेच भविष्यात या संस्थेच्या माध्यमातून उत्तमोत्तम ज्ञान प्राप्त करून विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल हो अशा शुभेच्छा दिल्या. संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे यांनी आपल्या मनोगतात एज्युकेशन सिस्टम पुढे नेली तरच जगणं शक्य आहे. जग खूप वेगाने पुढे धावतंय, त्यामुळे जगात टिकण्यासाठी प्रत्येकाला ज्ञान मिळवणं अनिवार्य आहे व या संस्थेच्या माध्यमातून आम्ही विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं कार्य करीत आहोत व हे कार्य करताना इमिटेक टेक्नॉलॉजीज इंडिया प्रायव्हेट लिमिटेड सारख्या कंपन्यांचे आम्हाला सहकार्य लाभत आहे, अशा भावना व्यक्त केल्या. संस्थेचे सचिव चंद्रकांत शेटे यांनी उपस्थितांचे आभार मानले. याप्रसंगी रोटरी क्लब ऑफ तळेगाव या संस्थेचे इंद्रायणी विद्यामंदिर येथे उभारलेल्या सोलर प्रकल्पाबाबत आभार मानले. तसेच भविष्यात इमिटेक टेक्नॉलॉजीज इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे सहकार्य राहील अशी आशा व्यक्त केली.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.